शक्तीपीठबाबत दीपक केसरकर सातत्यानं दिशाभूल करतायत, तसेच पालकमंत्री नितेश राणे देखील तेच काम करतायत, असा टोला सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी हाणलाय.
की दीपक केसरकर हे सातत्याने सातत्याने दिशाभूल करतायत आणि तोच दिशाभूल करण्याचा जो गुण आहे ना, तो पालकमंत्री नितेश राणे पण करतात. याचं कारण, तुम्ही जर जनतेसाठी हायवे बनवताय ना, मग पहिलं काय सांगण्यात आलं महसूल अधिकाऱ्यांना, तीस किलोमीटरचा बोगदा, आठ किलोमीटरचा ब्रिज. ही दिशाभूल कशाला? जर अडतीस किलोमीटरचा शंभर मीटर रुंदीचा आणि अडतीस किलोमीटर लांबीचा पट्टा तुम्ही जमीन सर्वेक्षण केलं, शेट्टी साहेब ती कुठली कंपनी, मोनार्क, मोनार्क कंपनी आहे ना, ते मोनार्क कंपनीचे लोक ड्रोन घेऊन फिरत होते आणि तुम्ही पिवळे ते नीस लावले, मग बोगदा कुठला?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.